काय नाही बाई, बरं चाललंय आता, काय चालायचं,
जमून आले का विचार बर.
दमून आलोय आता, काय करते.
बाळ किती झाले म्हणून आपल्याला?
बाळ आपल्याला 3 झाले ते बाळ, आणि काल एक झालं 4.
मग कसं आणल्यात म्हणा तुम्ही आणलं कसं?
दोन हातात दोन आणली आणि गळांग तिथे एक आणलं पाठीशी घालून.
बापा तुम्ही कटाळ का म्हणून?
लय कटाळलो बाई लय.
आणि म्हणा चहा करते मी स्पेशल दुधाचा.
बर बर, स्पेशल दुधाचा चहा करते होय.
हा स्पेशल दुधाचा.
कशाचा करते?
तुम्ही दूध काढून आणायचं म्हणून मी स्पेशल चहा करते तुम्हाला. पाय दुखला का विचार बरं बाबाला.
पाय दुखलं बाई बाबा माझं. चांगला चहा करते होय.
गोड तुम्हाला तलापत झाली पाहिजे म्हणून डबल चहाची. सांग.
बर चालेल, ठीक आहे, काय अडचण नाही, करा चहा.
Thank you.
Thank you, thank you, welcome welcome.
कसं वाटलं
अग welcome म्हण की, thank you welcome.
Comment मध्ये सांगा म्हणून मला कसं माझं बोलणं आवडतंय का.
तर मित्रांनो म्हणाव, मित्रांनो
मित्र म्हणे की नाही त्याला येत.
मित्रांनो मी कशी बोलते या हे मला कमेंट मध्ये सांगा. बर बर चालतंय, ठीक. अरे पण ते सांगेल तेवढं बोलतोय, तिला मेहरबानी की हा.
कमेंट मध्ये मला सांगा म्हणून माझा आवडला ना व्हिडिओ
हा. म्हणावं आम्हाला, थांब हे तोंडातलं बोट काढ. म्हणावं लाईक करा,
शेअर सांगता दाखव.
म्हणावं लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्रायबर करा. <laughs> आईला खरं गड्या. नाही ओके, काय अडचण नाही, मस्त मस्त.
तुम्हाला जेवण काय बनवायचं म्हणून?
काय बनवताय आज?
घे नीट बोल. चहा बटर देऊ का म्हण की मग.
बर, चहा आणि बटर आणि दुसरं काय? बर जा आता चहा बनवा.
आपला चहाला सरपण आला मी
हा
बाळ पाण्यात येत आहे वय. ती म्हणते की दिदाला बोलव बोलव, म्हणजे दिदा माया मागे येते.
सरपण आणायला होय.
हा सरपणाला ती चालली मग पोर घ्या माझी, म्हणजे तिचं म्हणणे.
बर बर बर, घेतो घेतो, तू सरपण आण बाया, आम्ही पोर घेतो. चालेल ठीक आहे.
आकूबाई बी बोलायला म्हणजे शिकायला लागली, सांगेन तसं आपलं बोलतय.
हा, ती चांगली बोलती ना.
तर एवढं याय ना, त्या ठळक शब्द आपल्याला उठाळून येत नाही तर.
बोलल हळूहळू, त्याला काय तेव्हा.
उन्हाळ्यापर्यंत लय ठळक बोलणार ती.
हा.
त्या का पुढं गेली सरपणाला येड मारायला ती त्यासाठी. आता हे कटोरून आलं वाईस मी रात घालू लागलो आका दोघी जणी. आता चूल पिटून चहा बनवणार आहे आम्ही.
बर बर, स्पेशल चहा बनवणार आहे ना?
हा.
चालतंय, मला थोडी कोकरी पाजू लाग.
चालतंय, एक मिनिट राहिले ना. आय! त्या थांब घालू नको.
आहे सरपण का आणायला, सरपण हाय भरपूर.
तिची म्हणजे सरपणाचं लय नाद आहे तिला, बारक्या फणापासनं तिला चाला यायला लागला अशी ती लाकडं गोळा करून आणणार थोडी का होईना, लय सरपणाचा नाद आहे.
चुलीमोर आणून टाकणार.
हा.
बघुल भांडी मागील ती लगेच देणार.
लगेच लगेच तिला कामाचा लय छंद आहे.
बर चल. बर ये इकडे, ते डवळे म्हणतो धर.
तिथं लागलं रडायला.
तो खालतय. धर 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 धर, बघ पळल, धर. हा, ओके.
हातून धरायला लागते अहो, जागेवर जाग.
बोलव कोकर, बोलव चल. कुठं बुट्टा?
अरे मला नाही ऐकायचं जरा. चला बाई, ते मला नाही ऐकायचं.
बघ. होय. तर अशा प्रकारे मित्रांनो दुसऱ्या मेंढराचं कोकर या दुसऱ्या मेंढराला पाजावं लागतं बरं का. तर सुंदर असं अनुसयाने मेंढरू धरलंय आणि ते आपलं बुट्ट कोकर बरं का, हे बुट्ट कोकर पेत या. होय. तर सुंदर असे मित्रांनो पाजणी पाजली, पाजणी काय जास्त नाही, दोनच आहेत. ती पाजली ना बघा, अशी वाड्यात आपली सुंदर अशी मेंढरं बसली ते. आणि जरी समजा बाबा थोडंफार शितोडं आलं तरी मी हे पाल दिलंय बरं का मेंढराला, निवारा थोडासा वर्ण निदान. पाऊस बाबा पावसात गोळा होऊन या पालाखाली बसते, तर अशा हिशोबाने पाल दिलंय. तर आज दिवसभर चारायला जरा थोडं लांब गेलो होतो. तर हो का ही चिवळी मेंढी आणि या चिवळ्या मेंढीला हे एक कोकर आणि ही एक दोन गोंडस अशी बारकी बारकी बाळ झाली ते बरं का, पिल्ल दोन झाले ते तिला. आणि ह्या डवळीचं हे, ह्या चिवळीचं ही दुसरी चिवळी, ह्या चिवळीचं हे tick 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 tick. आणि इकडे ह्या डवळीचं हे, हे तर लयच निहार निहार पडतंय का रे बाबा, निहार. हे थोडं गरम लागतंय मला, तापलंय वाटतं. त्या चिवळीचं ते एक आहे, तिला एक झाले आणि हिला दोन झाले ते. त्यामुळं काय हे काय असं गळांग तिथं घातलं एक, दोन्ही हातात दोन. पाटी घेऊन कशाला आली ग? काय आणायचे त्यात?
चहा आणायचा होय. कवा चहा होईल आमचा? कवा चहा होईल? हा ती काय ती बाळ लागली तो ती.
बनवायचा स्पेशल दुधाचा, मुंगळं लागतात म्हणून साखर चायनीच्या कवर मध्ये ठेवली.
बर, मुंगळ लयच आहे तुला काय तर.
पोत्यात भरली की साखर मुंगळच खाऊन घेते त्या.
त्यामुळं आपला कागद टाकला या. भाई खाली बस का 2 मिनिटं.
चायनीचा आता साखर टाकून किती भाव उभे आले ते चाललं होतं घास कापायला, ते हाक मारून घेतल्यात.
हे चहा पावडर कुठून आणलेली रे?
ती ह्यातली त्या पावडर चांगली आहे, बारामतीतली आणलेली आहे किलोभर.
होय,
वाऱ्यामुळे जायला लागणार नाही तर आता चहा काढला असता
लागला की जाळ खाली.
तर नाही एवढं
बर,
बोईती चूल केल्यामुळे.
तर अशा प्रकारे चहा ठेवलाय मित्रांनो. इकडं अनुसया चहा करते आणि आपले हे खालतं जे घर दिसतंय का ना आपल्या मराठीच्या पुढं, ह्या दाजींचं घर आहे बरं का. आबा दाजी, आबा बिचकुली म्हणून आपलं पाहुणं इथं नाही काय अडचण. दाजी कसं काय बसतंय, बरं आहे ना?
बरं आहे, बरं आहे,
शेतीचं कसं काय बरं चाललंय का?
बरं चाललंय.
काय पावसा पाण्यानेच थोडा टप्पू दिला या.
यंदा आहे सुरुवातीला पाऊस पडलाय चांगला, त्याच्यामुळं बरं आहे.
आणि आता चांगलं राव, 1.5 महिना झाला बंदच झालाय पाऊस.
नाही तर बंद झालाय. परत पहिला पाऊस असल्यामुळे शेतीच बागतंय, पर हे बारक्या जित्राबाचं बागाना.
हा हा हा. जित्राबाचं बागा ना, शेतीचं नाही काय अडचण. पहिल्यांदा पाणी भरपूर झाले ना पाऊस.
हा, आता पाणी निघत नाही,
हा, नाही काय अडचण, बरं आहे म्हणायचं.
नडतंय फक्त बारक्या जित्राबाच, त्याचं बागान चारा सुकायला लागला.
हा, चारा सुकाय लागला ना. बरोबर. रानात काय काय केले?
मका केली, टोमॅटो केलाय, गवार केली वाईट.
बर, होय. अरे टमाट्याला कसं काय बाजार आहे आता?
आता आहे 400 पर्यंत.
होय, मग मग बरं,
अजून चालवायला महिना लागायचा.
हा हा,
महिना लागलो अजून.
मग काय
आपल्याला लय टाइम आहे, महिना खाईल एक
मग काय.
महिना खाईल.
तर इकडं कोराच्या उखाळा हे अनुसाय घेतो आपल्याला.
तुम्हाला मग आपल्याला कोरा घेती, तुम्हाला दूध वरती.
तू का दुधाचा पित नाही?
पहिल्यापासूनच मला दुधाचा चहा नाही आवडत.
हा ना, बर.
का असा चहा काढलाय मस्तपैकी, ते खाली बुईती चूल केल्यामुळं.
हा, आणि आता वाऱ्यामुळे जरा जाळ बी इकडे तिकडे जातो या.
भाऊ पाणी पाहिजे का?
पाणी.
अयो बास ती काय ताटली.
टाकली गल्ली बारीक.
लय चहा दिलाय मला.
दाजी घ्या घ्या, जरा कटाळा जाईल ना, शेतकरी माणूस आहे.
लय चहा टाकली बघ.
शेतकरी माणसाला चहा पाणी आणि जेवण महत्वाचं असतं दाजी.
मग काय.
काय म्हणायचे, दमानी प्या.
चहा लय मस्त झालाय.
हा ना, कसं काय बरं आहे ना?
हा, एकच नंबर झालाय.
नाही चहा मस्त असतो बरं का.
आणि हिला चहा नाही दिला.
तिला चहा आणि दुधू, तिला नाही चहा, चहा आणि दुधू तिला.
तिला दूध करून आणायला लागत.
शेरडा मेंढराच्या चहा दुधाचा चहा चांगलाच होतो त्याचा.
मग काय, शेळ्याचा चांगलाच होत.
हा
त्यात सकाळचं दूध तापून ठेवलेलं होतं ना चांगलं.
गट दूध असत, दूध दूध गट असत ना.
पे पे पे.
इकडे करा.
दाजी आता जातो, आता गावात घास कापायचा गुरांना.
बर बर चालतंय, नाही काय अडचण, जा
आता व्हायचं गुरांचं बघायला लागेल.
चालतंय. मग काय तुम्हाला गुराचा हाडदय, 2-3 गाय आहेत. हा बरं आहे बरं आहे, चालतंय जा मग काय.
चालतंय, येऊ का मग?
हा या. तर मित्रांनो विषय काय होतो, जरी जवळ जरी असलं ना तरी शेतकरी जीवन आहे, त्यामुळं कधी आपलं कामानिमित्त आलं किंवा दोन शब्द बोललं तरी म्हणजे नाही का असं टाइम बसायला नसतो किंवा जास्त वेळ बसायला मला सवड नसते आणि त्या पाहुण्याला सवड नसते. त्यामुळं मग असं कधी बाबा जाता येता आपलं झाला चहा की ये दाजी चहा प्यायला, ये दाजी जेवायला, असं फक्त म्हणायचं ना. जास्त म्हणजे बसायला टायमिंगच भेटत नाही. आणि हे दिवस फक्त कामाचं आहेत ना, पावसाचा दिवस असल्यामुळं नाही या गावात माणसाला. आता हे राहिलेला चहा जे आहे ना मित्रांनो, ह्याच्यात आक्कूबाईला दूध पाजायचं बरं का, चहा कच्चं दूध आणि चहा. तर अशा प्रकारचं आजचं नियोजन आणि आकूबाईच्या न ह्याच्या गप्पा झाल्या आमच्या तिघाच्या आणि चहा सुंदर असा झाला. तर आजच्या पुरतं एवढंच मित्रांनो. हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या आकूबाईचं बोलणं आणि स्पेशल दुधाचा मेंढरा शेरडाच्या दुधाचा चहा बरं का, सकाळी तापवलेला दुधाचा चहा लय भारी लागतो. म्हणावं मी आता थांबते.
आता मी थांबते.
धन्यवाद
धन्यवाद. Thank you.
आता इथं आम्ही थांबत आहे.
आम्ही आता थांबत आहे.
धन्यवाद.
उद्याच्या व्हिडिओ मध्ये भेटू म्हणू आपण.
हा.
आपण भेटतो.
उद्याच्या
<laughs>
उठ उठ.